हे यावर्षीच्या पावसामध्ये अद्याप ओव्हरफ्लो न झालेलं चनईचं तळं आहे. किमान एक दोन फूट पाणी मावेल एवढी सांडव्यापर्यंत पाणी पोचण्याची क्षमता अजून आहे. अतिशय सुंदर बेशीन टाईप असलेला हा तळ्याचा परिसर आहे. या पाण्याला कुठल्याही स्वरूपाच्या प्रदूषणाचा स्पर्श झालेला नाही. भोवतालात पडलेला पाऊस ओघळत पाझरत येतो. एकही नदी या तलावाला येऊन मिळत नाही. अतिशय सुंदर आणि स्वच्छ पाण्याचा हा परिसर आहे. आज परिसर भ्रमंतीच्या निमित्तानं Doctor Anant Markale, doctor Dilip Bhise, doctor Arvind Ghodke, doctor Hiraman Pujdekar आणि मी डॉक्टर Mukund Rajpankhe. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची ही प्रसन्न सकाळ आहे. सकाळचे सात वाजता आहेत. या परिसराचा आम्ही मनस्वी आनंद घेतो आहोत. या परिसरामध्ये सकाळचा वेळ घालवणं याच्या इतका दुसरा आनंद नाही. स्वच्छ हवा, नजरेला प्रसन्नता देणारी निसर्गाची सुंदरता आणि हे नितळ निर्मळ पाणी. धन्यवाद.